पत्नीची माया मी झोपलो होतो माझी पत्नी माझे डोके दाबत होती तिच्या कोमल हातांचा स्पर्श माझ्या थकलेल्या मनाला आणि शरीराला आराम देत होता तिच्या बोटांच्या हालचाली हळूहळू हुड़ माझ्या कपळावर फिरत होत्या आणि मी नकळत झोपायला लागलो ही भावना मला शांतता आणि सुरक्षिततेची अनुभूती देत होती मी एका अदृश्य शक्तीच्या कुशीत असल्याचा भास होत होता मी डोळे उघडले तेव्हा मला ती दिसली माझ्या गळ्याला विक्स लावून ती चोळत होती तिच्या चेहऱ्यावर काळजीच्या रेषा स्पष्ट दिसत होत्या हलकेच मी थास्य करत तिने मला उठता का म्हणून विचारले तिच्या आवाजात इतकी कोमलता आणि प्रेम होते की मी भाऊक झालो मी लगेच डोकं हलवलं आणि माझे डोळे पाणवले तिने लगेच माझ्या अशक्तपणाला जाणले आणि म्हणाले तुम्ही खाणार का मला भूक लागली होती आणि मी म्हणालो हो ती लगेच उठली आणि तिने पटकन भाकरी भाजी तयार केले प्रत्येक वेळी प्रत्येक वेळीप्रमाणे तिने फक्त अन्न शिजवले नाही तर मला स्वतःच्या हाताने खाऊ घातले मी अर्धवट पडून होतो आणि ती, ती, ती मला तिच्या हाताने खाऊ घालत होती मला असे वाटले की मी काही लहान मुलं आहे आणि ती माझी आई मी एकही शब्द न बोलता जेवलं तिचा चेहरा समाधान आणि प्रेमाने भरला होता जेवण करून ती शांतपणे स्वयंपाकघरात गेली मी झोपलो होतो पण झोप येत नव्हती माझ्या डोळ्यासमोर तिचा चेहरा फिरत होता मी विचारात पडलो काही दिवसापूर्वी आजार ती आजारी असताना मी तिच्यासाठी काहीच केले नाही ना मदत केली ना तिच्या तब्येतीची विचारपूस केली नुकतेच बाहेरून नुसतेच बाहेरून डबा आणून तिच्या हातात दिला आणि मी काहीतरी केलं याचा अभिमान वाटला तिला किती ताप आला होता मी जाणून घेण्याचा प्रयत्नही केला नाही ती दिवसभर काहीही ती न खाता पडून होती कदाचित तिलाही कोणीतरी तिची काळजी घ्यावी तिला तिच्याबद्दल विचारावं तिला प्रेमाने खायला द्यावं असं वाटत असेल पण मी तसं काही केलं नाही या विचाराने माझे मन जड झाले पत्नी म्हणून असलेली ममता त्याग तिची ममता मला अजून समजली नव्हती मी विचार करू लागलो की देवाने खरंच स्त्रियांची हृदय वेगळी केली आहेत का पुरुषामध्ये ती ममता आणि आपुलकी नसते का ज्या दिवशी बायको आजारी होती त्याच दिवशी मी नवरा म्हणून तिचे शेजारी बसावे तिची काळजी घ्यावी कपाळावर हात ठेवावा आणि ती थी ठीक आहे का असे विचारावे असे तिला वाटले असावे प्रत्येक पुरुषाने एकदा स्त्री व्हायला हवं स्त्री असणं किती कठीण असतं हे मला जाणवलं होतं आई होणं बहीण असणं बायको असणं खूप कठीण आहे केवळ जबाबदाऱ्या नाही तर जीवनातील सर्वात मोठी परीक्षा आहे ज्यासाठी करुणा आणि प्रेमाने भरलेले हृदय आवश्यक आहे समाप्त धन्यवाद